मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आता मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. गेल्या सोळा दिवसापासून उपोषणाला बसलेले मनोज जरांगे यांनी आज रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात गंभीर आरोप देखील केले आहेत. तसंच त्यानंतर मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर उपोषण करणार असल्याची घोषणा देखील केली आहे. यावेळी मराठा बांधवांनी महिलांनी मनोज जरांगे यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेवर दिशेने जाण्यासाठी ठाम आहेत. तसेच त्यांच्यासोबत लाखोचा जनसागर देखील उसळण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मुंबईकडे जाण्याचा निर्णय घेतला असून या पार्श्वभूमीवर जालना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सीमेवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात देखील करण्यात आला आहे. यामुळे पोलिसांकडून जालना आणि छत्रपती संभाजीनगर सीमा भागामध्ये बॅरिगेट लावण्याची तयारी देखील सुरू करण्यात आली आहे.